अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्या आहे सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्या म्हणल्यावर खूप मोठा दिवस हा असा मानला जातो आणि अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याचशा लोकांना शंका असते की अमावस्या म्हणजे काहीतरी भीती किंवा काहीतरी त्रास, या गोष्टींमध्ये आपण काळजी करू लागतो आणि त्यामुळे मुलांना बाहेर न जाऊन देणं, कोणतंही काम न करणं, कोणत्याही गोष्टी न करणं आणि असं वाटतं की सर्वात म्हणजे खराब दिवस हा आहे आणि त्यामुळे ह्या दिवशी काहीच करायचं नाही. पण शक्यतो हे खूप चुकीच्या गोष्टी आहे ज्या आपण मानत असतो आणि त्यामुळे ह्या दिवसाला महत्त्व जेवढं आहे तेवढ्या मनोभावाने आपण आपल्या गोष्टी केल्या तर आपल्याला नक्कीच त्यातनं भरपूर भरपूर असे रिझल्ट्स मिळतात, बघायला मिळतात, ज्याच्याने आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आपल्याला प्रगती मिळते. उद्याची सोमवती अमावस्या म्हणजे खूप मोठी अमावस्या आहे. ही आषाढी अमावस्या, त्याचबरोबर दीप अमावस्या आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला खूप प्रभावी एक सेवा करायची आहे. प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलाने काहीतरी प्रगती करावी, खूप छान पद्धतीने प्रगती करावी, त्याचं त्याच्या सगळ्या गोष्टी नीटप्रमाणे व्हाव्यात आणि त्याने हट्टीपणा करू करू नये, चिडचिड करू नये, व्यवस्थित जेवावं, व्यवस्थित राहावं, सगळीकडे व्यवस्थित वागावं, असंच प्रत्येक आईला वाटतं. मूल ला मूल लहान असेल किंवा मोठं, त्या आईचे त्या मुलामागचे काहीतरी स्वप्न वेगळेच असतात. पण काही निमित्त, काही कारणामुळे कधी काही मुलांना नजर लागते, काही कधी काही गोष्टींमुळे मुलांना काहीतरी त्रास भोगावे लागतात आणि त्यामुळे आईचं मन दुखवतं आणि ह्या गोष्टीमुळे खूप त्रासातनं आईला जावं लागतं आणि त्या मुलालाही त्या त्रासातनं जाताना आईला ते बघवत नाही. अशा गोष्टींसाठी आपल्या मुलांवर कुठल्याही प्रकारची नजरबाधा होऊ नये, कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये, कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्ह शक्तींनी त्यांना त्रास होऊ नये आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रगती मार्गात त्यांच्या प्रगती मार्गात कुठलेही अडथळे आणि कोणत्याच गोष्टी होऊ नये. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आठवणीने, तुम्हाला तुमच्या हाताने एक गोष्ट करायची आहे. उद्याच्या दिवस सकाळी सकाळी किंवा दिवसभरात क दिवसभरात तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ही गोष्ट करायची आहे. म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी जरी केली, कारण रात्री बारा वाजेपर्यंत अमावस्या आहे, त्यामुळे रात्री बारा वाजेच्या आत तुम्हाला ही गोष्ट करायची आहे आणि ह्या गोष्टींनीच तुमच्या मुलांच्या प्रगती मार्गात अडथळे येणार नाही असं मी सांगते. बघा, असं काही नाही की मग ह्या ह्या गोष्टी केल्यानेच मग तुमच्या मुलांना काही करायची गरज नाही, मग काही नाही, असं नाही. कष्ट कर्म हे कोणालाच सुटलेले नाही आहे, त्यामुळे त्या गोष्टी तर आहेच. पण अध्यात्म आणि ह्या काही गोष्टी असतात ज्याचा थोडासा उपाय उपचार केला की आपल्याला थोडे मार्ग सुटलेले दिसतात. उद्या तुम्हाला काय करायचं आहे सकाळी, आता बघा मुलं सकाळी शाळेत वगैरे जातील तर थोडीशी गडबड राहील, सकाळी तुम्हाला उपाय करता येतील किंवा नाही करता येणार, तर सकाळची गडबड मान्य करते. ज्याला कोणाला सकाळी जमणार असेल त्यांनी सकाळी करावं, नाहीतर रात्री सर्व पूर्ण दिवस गेल्यावर बघा कसं असणार, आपली मुलं शाळेत वगैरे जाणार, बाहेर वगैरे फिरून येणार, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही केलं तरीही, सकाळी जरी केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी सगळीकडे फिरून आल्यावर जेव्हा संध्याकाळी आपलं मूल घरात येईल तेव्हा ज्या काही बाहेरच्या नकारात्मक शक्त्या आहेत त्या उतरून टाकण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी तर नक्की ही गोष्ट करा. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही रात्री स्वयंपाक कराल त्या स्वयंपाकात जेव्हा तुम्ही भात वगैरे शिजवाल त्यामध्येच अजून एकदा एक वाटीभर भात तुम्हाला वेगळा शिजवायचा आहे. बघा, एक वाटीभर आपण ज्या भाजीला वगैरे वाटी वापरतो, तुम्ही तुमच्या त्या बाकीच्या भाताबरोबर किंवा ह्याच्यामध्ये एक वाटी भात वेगळा शिजवायचा आहे. तुमच्या घरात मूल एक असेल, दोन असेल, तीन असेल तर वाटीभर भात एका मुलासाठी भर खूप होईल, किंवा दोन मूल असेल मूल असतील, तीन मुलं असतील तर थोडंसं जास्ती मोठे छोट्या भांड्यात घ्या, ज्याच्याने तुम्ही त्याचे दोन तीन भाग करून एका एका मुलावर वेगळा वेगळा भात तुम्हाला करायचा आहे. म्हणजे एकाच भाताला दोन तीन म्हणजे दुस दुस पहिल्या मुलावर पण, दुसऱ्या मुलावर पण, तिसऱ्या, असं नाही करायचं आहे. एका भाताचे तीन भाग, तीन तीन भाग किंवा दोन भाग असे करायचे. मग एका भागाचा एका मुलांवरनं उतरून टाकायचा आणि एका कागदावर टाकायचं आहे. दुसऱ्या भा मुलाचा दुसऱ्या ओवाळायचं आहे, मग तो कागदावर टाकायचा आहे. तिसऱ्या मुलाचा उतरवायचा आहे, मग तो उतरून कागदावर टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. भात शिजवताना कुठल्याही प्रकारचं तेल, मीठ काहीही टाकायचं नाही. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा अळणी भात शिजवल्यावर तुम्हाला तो भात पूर्णपणे शिजवून जसा आहे तसाच एक तुकडे घ्या, कागदाचे तुकडे घ्या, पेपरचे कागदाचे तुकडे असतात, तर त्याच्यावर तो उलटा करा. वाटीत शिजवला अतिउत्तम, पातेल्यात शिजवला तर वाटीचे मूत का मूत पाडा आणि ते त्याच्यावर पेपरवर टाका आणि त्याच्यानंतर तो तुमच्या मुलावरनं एकदाच फक्त पायापासनं डोक्यापर्यंत घेऊन उजव्या बाजूने, पायापासनं म्हणजे सरळ पायापासनं डोक्यापासून घेऊन परत खाली असं एकदा फिरवायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे करताना लक्षात ठेवा, तुमचंही तोंड बंद असावं, मुलाचंही तोंड बंद असावं. इथं तुम्ही काहीतरी करताय आणि तिकडे बडबड करताय, मूल मध्ये मध्ये बडबड करताय, असं चालणार नाही. त्यामुळे मुलालाही डोळे बंद करून बसायला सांगायचं, स्वतःसुद्धा शांत बसायचं आणि शांततेने एका शांत जागेमध्ये तुम्हाला हे करायचं आहे. दक्षिण दिशेला पाठ करून किंवा तोंड करून बसू नका, पूर्व पश्चिम बसा. पूर्वेकडे तोंड करून पश्चिमेकडे तोंड करून बसला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला एकदा ते ओवाळायचं आहे आणि लगेच मागे ठेवून द्यायचं आहे. असं करून तुम्हाला तो भात उचलायचा आहे. गच्ची असेल तर गच्चीमध्ये, गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये, बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये, गार्डन असेल तर गार्डनमध्ये, जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे जाऊन त्या पडदीवर किंवा कुठेही बाहेर तो टाकून द्यायचा. टाकून दिल्यावर तो कोणीही पक्षीनी खाओ, कावळ्यानी खाओ, कोणीही खाओ, त्याच्याकडे जाताना तो टाकून द्यायचा आणि परत येताना मागे वळून बघायचं नाही. घरी यायचं म्हणजे घरात यायचं, गॅलरीत असेल तर घरात यायचं, पाय वगैरे धुवायचे, मग आपापल्या कामाला लागायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. गच्चीवर जाणार असेल, घरातनं वगैरे जाणार असेल तर काही नाही, कुठूनही जाणार असेल म्हणजे तुमच्या घरातल्या छोट्याशा गॅलरीत जरी जाणार असेल, जाऊन आलं की मागे वळून न बघता सरळ बाथरूममध्ये जायचं, पाय बी धुवायचे, तोंड बिंड धुवायचं आणि मग आत यायचं आणि तुमच्या तुमच्या कामाला लागायचं. अशा पद्धतीने हा एक उपाय केल्यास माग मागे लागलेल्या अडचणी, ज्या बाधा असतात त्या दूर जातात. बघा, पांढऱ्या भातामध्ये अब्झॉर्ब करणारी शक्ती खूप आहे, त्यामुळे त्यामध्ये सगळी नकारात्मकता शोषून घेते आणि ती नंतर जेव्हा मुके प्राणी खातात तर त्याचा त्रास त्यांना होत नाही, पण ते बाधा त्यातनं निघून जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे ही एक हा एक उपाय आवर्जून प्रत्येक आईने करावा अशी माझी विनंती. नक्की करा. मी स्वतः करणार आहे, त्यामुळे तुम्हालाही आवर्जून ही गोष्ट करायला लावते. नक्की करा. बघा तुमच्या मुलांच्या आयुष्यात जोरदार प्रगती झाल्याशिवाय आणि त्याचबरोबर ज्या काही चिडचिड, ज्या काही गोष्टी घडत असतात त्यासुद्धा घडणं कमी होईल. अशा पद्धतीने छोटासा उपाय नक्की करून बघा. नक्की तुम्हाला ह्या उपायाने लवकरात लवकर खूप ह्याचे छान रिझल्ट्स मिळायला लागतील. हा उपाय दर अमावस्येला केल्यास तुमच्या आयुष्यातले, तुमच्या मुलाच्या आयुष्यातल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.